राजगडावरती एक विषय घेतला होता, शिवाजी महाराजांचं सर्जिकल स्ट्राईक, अर्थात दणका देणे. म्हणजे आजच्या दखलात जे काही जो कोण उठतोय सर्जिकल स्ट्राईक अमुक, सर्जिकल नोटांचा सर्जिकल स्ट्राईक, तर या सर्व सर्जिकल स्ट्राईकचं जे प्रणेते आहेत, जिथून जो सुरुवात आहे ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि इथून त्या विषयाला मी सुरुवात केली होती अशी, आणि त्याला मराठी नाव दिलं होतं की दणका देणे. इंग्लिश शब्द काय असेल, कारण की आम्हाला दरवेळेला इंग्रजांचा जो शब्द आहे, म्हणजे इंग्रजांना असं म्हणतात की साहेबांच्या नाकाचा शेंबूड हिरवागार आहे. साहेब म्हणाले आम्ही म्हणणार हो, साहेबांचा आमचा जरी पिवळा असला तरी आम्ही म्हणू साहेब तुमचा हिरवागारच आहे. तो जो काही शिलालेख आहे वर, त्यात असं लिहिलंय की इथं जो सिंधू आहे, म्हणजे त्या बाजीराव पेशव्यांनी जे पत्र लिहिले त्या सिंधूचा उल्लेख आहे. महाराजांनी जो पहिला पाण्यातला गड किल्ला बांधला त्याचं नाव ठेवलं सिंधुदुर्ग. आपण त्या सिंधुदुर्गाबद्दल नेहमी बोलतो, त्या किल्ल्याबद्दल बोलतो, पण त्या नावाचा आपण कधीच विचार करत नाही. ज्या वेळेला महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला बांधला त्यावेळेला महाराज एक वाक्य उच्चारतात. महाराज असं म्हणतात, 84 बंदरी ऐसी जागा नाही. त्यावेळेला शिवकाळात कोकणातल्या समुद्रकिनारी 84 बंदरे होती. आज आम्हाला किती माहिती आहे त्यातली? आपण आज बरेच जण आलेले कोकणातले आहोत, बरेच जण आहेत. किती लोकांना आपल्याला माहिती आहेत कोणते कोणती बंदर आहेत ती? पण शिवछत्रपतींना ती 84 बंदरे माहीत होती, म्हणून महाराज उल्लेख काय करतात, 84 बंदरी ऐसी जागा नाही. बरोबर? महाराजांनी नाव ठेवलं सिंधुदुर्ग, पण सिंधूच का, सिंधू हे नाव का? कारण की महाराजांना ठाऊक होतं, कारण की त्यावेळेला समुद्राचं नाव सिंधू आहे, पण आपण मूर्खासारखं काय करतो, अरबी म्हणतो. याच्या भविष्यात लक्षात ठेवा. म्हणून आता आपण थोडासा जो 6 डिसेंबरला जो येतोय अफजलखान वध, त्या अफजलखान वधाकडे घुसणार आहोत. तुम्हाला सर्वांना विनंती अशी आहे की मी जे आता जे काही सांगतोय, आता आपण आता जरी इथे असलो तरी आता आपलं मन हे प्रतापगडाच्या पायथ्याशी आपण घेऊन जाणार आहोत. त्याचं कारण आहे, आओ शिवा मेरे गले लग जाओ असं म्हटल्यानंतर आम्हाला सांगावं लागत नाही की वाक्य कुठलं आहे, हा प्रसंग कुठला आहे. आम्हाला आपसूक कळतं की हे प्रसंग अफजलखान वधाचा आहे. अफजलखान म्हणणार आहे की अफजलखान म्हणणार हात वर वर करून की आओ शिवा मेरे गले लग जाओ, पण त्याच्या आधी आपण थोडं जाणार आहोत. महाराजांनी काय तयारी केली होती, महाराजांनी हा खरा महाराजांचा पहिला सर्जिकल स्ट्राईक कसा होता.
ज्यांना बऱ्याच जणांना माहिती आहे की महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटं कापली, महाराज गेले, तो उडी मारली, बोटं कापली, महाराज परत आले. हे सर्वांना माहिती आहे ना, बरोबर ना? पण आता मी थोडंसं वेगळं सांगणार आहे. विषय असा आहे की फार दिसतो तसा नाहीये की महाराजांनी फार बारीक बारीक गोष्टीचा विचार केला. अफजल खानाकडे पण जाऊ, पण त्याच्या आधी सांगतो, फार थोडा विषय वेगळा सांगतो. महाराज पन्हाळ अफजल खानाला मारून महाराज पन्हाळावर गेले, पन्हाळ जिंकला, पन्हाळ ते विशाळगडावरती आले, विशाळ पुन्हा ते राजगडावरती आले. आणि तेव्हा त्यांना कळलं की शाहिस्तेखान 50-60 हजार फौज घेऊन पुण्यात थांबलाय आणि तो गेले 3-3.5 वर्ष पुण्यात आहे. आता महाराजांनी आता याला बाहेर काढायचं, इथून याला हकलायचंय, काय करायचं काय करायचं. आणि तो एके ठिकाणी कळतंय की आपली काही लोक आता फुटायला लागली आहेत, काही पैशाच्या लालचाने, काही जमीनदाराच्या लालचाने. आणि अशा वेळेला महाराजांना ह्याला हकलायचंय, पण काहीतरी प्रयत्न करायला हवे. आणि असंच एके दिवशी एका मावळ्याचं लग्न ठरलं पुण्यामध्ये. बोलणी झाली, मुलगी झाली, लग्न ठरलं, तारीख ठरली. अचानक महाराजांचा एक मावळा जो सरदार आहे तो फुटला आणि तो गेला शाहिस्ता खानाकडे की मी आता महाराज शिवाजीला सोडलेला आहे आणि मला तुमच्याकडे चाकरी करायची आहे. शाहिस्ता खान खुश, ये वा, राहा, हरकत नाही, तुझी काय लोकं आणली आहेस का? हो आणली, महाराज शिवाजीकडून सोडून आणले, राहा नोकरीला. म्हणजे जी सरळ साधी गोष्ट दिसते की एकाचं लग्न ठरलेलं आहे, मुलगी आहे तिथली, लग्न कुठलंच खोटं नाही, खरं खरं लग्न ठरलेलं आहे. एक शिवाजीकडून एक सरदार येतो आपल्याकडे, तोही त्याचे लोकं घेऊन येतोय, हे फक्त शाहिस्ता खानाला वाटतंय. आणि एके दिवशी रमजान महिना, म्हणजे जो मुसलमानांचा पवित्र रमजान महिना आहे, जी काही सुपर जी एनडीओ आहेत ती लोकं जे काय म्हणतात महाराजांना की महाराज सर्व धर्म समभाव मानतात, त्यांना हा प्रश्न असा असतो नेहमी की महाराज जर सर्व धर्म समभाव मानत होते तर भर रमजान महिन्यात मस्तपैकी संध्याकाळचं जेवण हाडसून कोंबडी बकरे खाऊन आपले ताणून दिले होते शाहिस्ता खानाने. मग अशा वेळेला महाराज का त्याला, बाबा तू एक काम कर, तुझा उपवास आहे, रमजान जाऊ दे, मग आपण येतो तुला भेटायला, असं नाही केलं ना. आणि शाहिस्ता खान पण फार फार हुशार, त्याला माहिती होतं की शाहिस्ता खान म्हणजे आपल्या आधी अफजल खानाला महाराजांनी फाडले, पण कसा, महाराज म्हणाले मी तुला भेटायला येतो, आपण भेटायला या आणि मग काहीतरी करू. तो अरे काय शिवाजी येईल भेटायला आपल्याला, आपण बघू, आपण नाही जायचं, अफजलखान गेला होता म्हणून त्याला फाडला होता, आपण जायचं. महाराज म्हणाले मी येतो. आणि महाराजांनी एक दिवस ठरला, रात्री बरोबर त्याच दिवशी एक वरात पुण्यात घुसली, त्यांना थांबवलं गेलं. कहाँ जा रहे हो? शादी आहे. ते पत्र आपण असे लग्न आहे म्हणून चला असं नाही, ते चेक केलं जायचं, बाबा हो खरंच लग्न आहे, चला जाऊ दे आतमध्ये.
कोण आहे? वराती आहेत, जाऊ दे, लोक गेली. दुसरीकडून दुसऱ्या बाजूनी एक तो सरदार आला, कहाँ जा रहे हो? अरे आपलीच लोक आहेत, पहारे करायला गेलेलो. अरे जाऊ दो, हे आपले लोक आहे. तिथून लोक घुसली. सगळ्यांना वाटलं हे आपलीच लोक आहे, लग्न चाललंय वरात इथून चालली आहे, आपलीच लोक आहे, ही पहारे करायला गेली होती. आणि यांच्यामध्येच महाराज घुसलेले आहेत. महाराज घुसले, ठरलेली गोष्ट प्रत्येकाला ठरलेलं सांगितलेलं आहे की तुला हेच काम करायचं आहे. आणि महाराजच्या महालाकडे गेले, पोचले, सर्व माहिती होती की हा शाहिस्तेखान कुठे आहे, तो काय करतोय. महाराज भिंती पलीकडे गेले आणि हे मस्त हे खाऊन सगळे झोपले होते आणि यांची भांडी खरकटी घासत होते काही लोक. पहिला त्यांनी पाहिलं की अरे काही लोक घुसायला लागली, तरी पहिला त्यांना कापलं. महाराज आतमध्ये घुसले, लोक घुसली, जो सामने समोर येतोय त्याला कापायचं. आणि आपण जे काही म्हणजे मागे ज्या काही माय भगिनी बसल्या त्यांना सांगतो, नवऱ्याला वाचवायला त्याच्या सगळ्या बायका पुढे आल्या. आधी बायका ठेवलेल्या म्हणतो सगळे पुढे आले, कारण की हल्ला होतोय शाहिस्तेखानावरती. आता आपण जरी काही म्हटलं तरी त्या शत्रूच्या स्त्री आहेत, जरी आपण युद्धामध्ये त्या समोर आल्या की आपण पाहायचं नसतं, कारण की ते आल्या त्याचा त्याला वाचवायला. आणि महाराजांनी जे समोर येतील त्यांनाही कापलेलं आहे. आणि हा इतिहास आहे, अगदी कोणी काही म्हणू पण हा सत्य आहे. समोर आल्यानंतर त्यांना कापलं, कारण की मला आता शत्रूला मारायचं आहे. शाहिस्तेखानापर्यंत पोहोचले, त्याचा मुलगा समोर आला तर मुलालाही कापलं. शाहिस्तेखान उडी मारून पळून आला, महाराज अंधारात वार केला. महाराज वाटलं की बरोबर तो मागायला लागलाय आणि निघाले, खाली आले आणि आवाज दिला काय, अरे शिवाजी आया, शिवाजी आया, दरवाजा खोलो, शिवाजी आया. लोक आतमध्ये आली त्याची आणि महाराज सगळे बाहेर गेले. शिवाजी आया, आजाव आजाव, सगळे आतमध्ये पळाले, महाराज बाहेर निघाले. आता विचार करा, जे काही 50 असतील, 100 असतील, 200 असतील, इतिहासाला माहिती नाही किती लोक आहेत, पण त्याच्यातला एक तरी फुटीर असता एखादा नगरसेवक आमदार का, तर काय झालं असतं आजच्या तारखेला? सरकार पडली. आणि तिथे काय झालं असतं, 50-60 हजारात महाराज घुसलेत, मावळे घुसलेत, एका क्षणात संपले असते. पण एक एक माणूस, एक एक मावळा महाराजांनी विचारपूर्वक घेतलाय. अफजल खानाच्या वेळेला सोबत इब्राहिम खान घेतला, पण त्या इब्राहिम खानाला परत कधी महाराजांनी कधी वापरला नाही. का? कारण की ही माणसं शेवटी आदिलशाहकडून आलेली आहेत, आज आली आहेत, उद्या ती पलटली तर. त्यानंतर इब्राहिम खानाचं नाव कुठेच इतिहासात दिसत नाही आपल्याला. हा इतिहास आहे. म्हणजे महाराजांच्याकडे इतकी म्हणजे महाराज प्रत्येक गोष्ट विचार केलाय की शाहिस्ता खानाला कापताना सुद्धा महाराजांनी विचार केला की आता याला कापायचा कसा. 50-60 हजार आपण घुसतोय पण कुणालाही कळत नाहीये. लोकांना वाटतंय लग्नच चाललंय, वरातीच चालली, पण वरात चालली लग्नाला आणि बाकीचे लोक कुठे गेली ठरलेलं काम करायला. इतक्या म्हणजे इतकी बारीक सारीक गोष्ट विचार केला महाराजांनी. शाहिस्ता खानाच्या वेळेला हा प्रकार झाला, खबर गेली दिल्लीला की शाहिस्तेखानचा मामा बोटं कापली मामाची. अरे बापरे, काय खरं नाही. पण त्याला ना वाटलं की शिवाजी तर शिवाजीला पकडलं जाईल 3.5-4 वर्ष, शाहिस्तेखान सुद्धा आरामशीर. असं इतिहासात नोंद अशी आहे की त्याला विचारलं गेलं, अरे आपण 3-4 वर्ष स्वराज्यात आहोत, आपण काय चला शिवाजीला मारूया. आता म्हणतो येडा झालाच काय, शिवाजी मेला तर आपल्याला काय करेल, आपण थांबून फायदा काय, आपल्याला औरंगजेब काय करेल, पुढे दुसरीकडे पाठवून देईल, जे आहे राहू द्या, आराम करा इथंच. तो आराम करत राहिला तिथं. आणि ऐन वेळेला महाराजांनी त्याला मारल्यानंतर तो म्हणाला की आता नको, आता मी जातो बंगालला, आणि तिथून तो पळून गेला. आता हा जेव्हा एवढा मोठा इतिहास आपल्या समोर असताना महाराजांचा पहिले अफजलखान स्ट्राईक आहे त्यावेळेस सुद्धा विचार करा, महाराजांनी चला आता भेट घेऊया, ठरलेली भेट, चला या समोर येऊया, चला कोण येतंय असं नाही. पहिला बातमी काढली की अफजल खानासोबत कोण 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 भेटायला येणार आहे. त्यांना कळलं की 10 तुमचे 10 आपले. मग कोण येतंय, तर एक सय्यद बंडा येतोय. हा कोण आहे, त्याचं नाव खरं नाव बडा सय्यद आहे, पण त्याला सय्यद बंडा म्हणतो. पण कोण आहे हा, तर त्याची माहिती काय, तर ते म्हणाले की हा माणूस 10 फूट अशी उडी लांबून पट्टा चालवतो, म्हणजे हा एवढा हुशार आहे. महाराज म्हणाले मग आपल्यामध्ये असा कोण आहे, तो शोध घेतला तर कळलं एक जीवा महाला, जीव महाला नावाचा आहे तो सुद्धा तसाच दांडपट्टा चालवणार आहे. मग त्याला घेतलं गेलं. अफजलखान काय करतो, अफजलखान काय करतो, तर अफजलखान ताकद एवढी आहे की तो फक्त 2 हाताने पारे वाकडी करू शकतो, एवढी त्याची ताकद आहे. मग अफजलखान ताकदीचा कोण आहे, तर कळलं की संभाजी कावजी अफजलखान ताकदीत आहे, त्याला सोबत घेतला. पण त्याला सांगितलं काय, तू फक्त माझ्यासोबत राहायचं. आणि जेव्हा मला काय सांगितलं की तू सय्यद बंडावर लक्ष द्यायचं. आणि महाराज तिकडे पोहोचले, घाबरतोय, भीतोय, मला जमत नाही. वर आले, वरून बघितलं की अफजलखान आलाय. अफजलखान आला, थांबला. ठरली रे भेट किती वाजता, त्याला 12ला 2 वाजता, पण दुपारी 12ला ठरली. आणि हा लवकर आला, ह्याला पकडायचं होता अफजल खानाला, महाराजांना. हा आला लवकर, अभी आएगा अभी आएगा अभी आएगा. महाराज आपले थांबले, तर राहू दे त्याला, बसू दे. तो जसं माणूस एखाद्याला मारायचं असेल आणि तो थांबून राहिला, तो चिडतो. आता म्हणजे तो विचार करतो याला कसं पकडू, असं पकडू, असं काय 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 चालू असतं प्लॅनिंग. महाराज त्याला म्हटलं तुला काय करायचं ते विचार कर, मी ठरल्याप्रमाणे येणार. महाराज आले वर, ह्याला म्हणे शिवाजी महाराज आले, दिसतोय दिसतोय. अरे थांबले का थांबले? नाही नाही, जर ते 10 मावळ जे आहेत तर लांब उभं करूया. ठीक आहे, लांब उभं केला. जाओ जाओ दूर जाओ. अरे आता याला धरतो. महाराज परत आले. महाराज शामियाने शिरले. शामियाने शिरल्यावरती महाराजांनी काय पाहिलं की लगेच ताबडतोब मागे आले. अरे शिवा पिछे क्यों गया? म्हणाले पण ते वकील आले, काय झालं महाराज, आतमध्ये कोण आहे? म्हणाले की बंडा, सय्यद बंडा. मग त्याला आधी दूर करा, ठरल्याप्रमाणे वागा.
कारण की शिवाजी डरते, सय्यद बंडा को दूर करू. अरे चल बंडा तू बाहेर जा. तर मग काय आहे, महाराज जेव्हा आतमध्ये शिरल्यानंतर महाराजांनी पाहिलं की आज बंडा माझ्यापासून किती लांब हात उभा आहे. जर तो 10 हात लांब आहे तर तो मला असंच उडी मारून मारेल, मग त्याला आधी 20 हात लांब उभा करूया. ही महाराजांची चलाकी आहे. महाराज परत म्हणजे शिरू शकले असते की परत सोबत आपल्यासोबत जेव्हा आला होता त्याला सांगितलं होतं लक्ष ठेव म्हणून, पण नाही, त्याला आधी 20 हात लांब करा. आणि मग महाराज परत आले. तो गेला, ठीक आहे तू जा मैं देखतो. म्हणजे तो तर अगदी घमेटत होता. मग त्याचं ठरलं असं होतं की त्याला महाराजांना त्यांनी जे काही जागीर घेतली ती परत घ्यायची होती. जमलं त्याला पकडून न्यायचं होतं महाराजांना, बरोबर ना. हेच ठरलं होतं की मैं शिवा को पकड के लावूंगा, जिंदा या मुर्दा. पण महाराज समोर दिसताच हा काहीने काय केलं माहितीये का, हा चौथाळला. अरे तू आलाय कशाला, बोलायला ना. उठला, शिवाजी आओ मेरे गले लग जा. अरे पण कशाला, तू आलाय बोलायला ना. पण राहत नव्हतं त्याला, कधी एकदा येतो, कधी एकदा पकडतो, कधी एकदा. महाराज सुद्धा हुशार. आणि त्यावेळेला मी एक गोष्ट नेहमी पाहिली होती की जेव्हा अफजलखान जेव्हा असं म्हणतो की आओ शिवा मेरे गले लग जाओ, तेव्हा अफजल खानाचा हात असा आहे आणि महाराज मात्र असेच उभे आहेत. याचं कारण असं मी जेव्हा अभ्यास करतो कळतं की महाराजांच्या डाव्या हातात वाघनख आहे. जर महाराज असे करतील तर वाघनख अफजल खानाला दिसतील. पण महाराज असेच उभे आहेत, साधेच, त्याने काय हात वर नाही केलं, ते सरळ चालत गेले. कारण की हात वर का करावं, हात वर केले की वाघनख दिसणार आहेत. महाराज असेच गेले चालत. अफजलखान सुद्धा हुशार आला, आता तू आला समोर ठीक आहे, तुला कशाला गळ्या, म्हणजे गळ्या भेटीची गरज काय तुला. पण विनाशकाले विपरीत बुद्धी, तुझं मरण आलंय जवळ, तू आता चुकाच करत राहा. आणि तो भेटायला गेला महाराजांना, महाराजांना गळ्या भेट घेतला, त्यांनी वार केला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराजांनी केले वार फुका गेला असं म्हणतो की म्हणजे वाया गेला, सगळ्यांना माहिती आहे ना. आता एक प्रश्न, महाराजांच्या आपण आता मी बोलताना म्हणालो की जी काही तयारी करत असताना त्यांनी विचार केला होता की अफजलखान हा किती ताकदीचा आहे, तर तो काय करतो, दोन हाताने पारे, पारे हा पारे कळलं ना, सळी नाही म्हणालो मी, आपल्या सळी पण जमणार नाही, पारे तो वाकडी करतो, बरोबर. त्या माणसाची ताकद काय असेल, जर त्यांनी ठरवलं असतं की महाराजांची मान आपण अशी धरली आहे ती फक्त मोडून टाकू, शक्य होतं ना. पण त्याला ते सुचलत नाहीये. कारण माहिती आहे का, महाराजांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये देवाचं अधिष्ठान आहे. महाराज अफजल खानाला भेटायला जायच्या आधी सुद्धा तुळजा भवानी आईचं स्मरण करत होते. जेव्हा ते म्हणाले होते की तुळजा भवानी आईने मला आता दर्शन दिले की तुझ्या हाती अफजलखान मारवितो, विचार करा, अफजल खानाचा धिप्पाड माणूस महाराजांना भेट घेतो आणि तो महाराजांची मान दाबतोय, वार करतोय, पण त्याने जर ठरलं वार फुका केला ठीक आहे, पण आता जी मान आहे ती जर मी दाबकी जोरात दाबून ती वाकडी करून तोडून मोडून टाकतो, पण त्याला ते सुचलं नाही. महाराजांनी लगेच दुसरा वार केला, एका हाताने बिचवा घुसवला, दुसरा वाघ नका दाबून आतडीच बाहेर काढली. या प्रत्येक गोष्टीचा विचार करताना कळतो की इथं देवाचं अधिष्ठान आहे. ही सर्जिकल स्ट्राईक वगैरे ठीक आहे, तुम्हाला आता सुचतंय, पण आमच्या महाराजांनी 350-400 वर्षापासून करून झालेले आहे. आमच्या महाराजांनी राज्याभिषेक झाल्यावरती ताबडतोब स्वतःची नाणी छापली आहे. तुम्ही आज नोटा बदलताय, ठीक आहे, महाराजांनी तेव्हा नाणी बदललेल्या होतात, हे लक्षात घ्या. म्हणजे सर्जिकल स्ट्राईकचे प्रणेते कोण आहेत तर आमच्यासाठी सर्वात शिवाजी महाराज पहिले आहेत. इंग्रज आला होता की आमचे कॉईन घ्या, आमचे कॉईन तुमच्याकडे चालू द्या, मला हरकत नाही, उबडधोबड असेल तरी चालेल, पण कॉईन माझेच चालणार, कारण की स्वराज्य माझं आहे, तुमचे नाणे इथे चालणार नाही. हे महाराजांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आपलं राज्य आल्यावर काय करायला हवं, चलन कसं बदलायला हवं, सर्जिकल स्ट्राईकचा दणका कसा द्यायचा, हे सगळं महाराजांनी शिकवले. आणि अशा वेळेला हा शिवप्रताप दिन जेव्हा 3 वर्षापूर्वी आम्ही ठरवलं की मुंबईत साजरा करायचा, सगळ्यांना असं धारकऱ्यांना कळलं की अरे आपण पुण्याला जाऊया साजरा करायला, का तर पुण्यात होतो. मी त्यांना म्हटलं अरे मुंबईत काय होऊ शकत नाही, पण मुंबईत कसा करायचा, पोस्टर बंदी आहे. तर ठीक आहे, आपण चौका चौकात अफजलखान फाडायचा, आपण पोवाडा लावायचा. पोवाडा तर बंदी नाही ना, खरं तर कायद्याने पोस्टरवर सुद्धा बंदी नाहीये, पण काही पोलीस काय म्हणतात त्याला, कुठला कायदा तो, कायदा व काय काय असं काय त्याचं काय सुसू काय असं ते, तर त्यासाठी ते आपल्यावर दबाव टाकतात. मुळात त्यांना हक्क नाहीये, पण ठीक आहे, पण आपण त्यावर उपाय केला, आपण चौकात चौकात अफजलखान फाडतो. पोवाडावर तर बंदी नाहीये, पथनाट्यावर बंदी नाहीये. आम्ही मग तो जो तुम्ही ठीक आहे त्या पोस्टरवर तो बोलत नसेल, पण आमचा अफजलखान भर असं म्हणतो अल्ला अल्ला फाड द्या, आणि आम्ही तेच करतो. आणि अक्षरशः चौका चौकात आपण ज्या करायला लागलो, आजही मला अभिमान असा वाटतो की मुंबईत कोणी करत नाही, कुणाचीही एवढी डेअरिंग नाहीये, पण आपण करतो, कारण की आपण हे काम दिखाव म्हणून करत नाही, तर प्रामाणिक म्हणून करतो. आणि त्याच उद्देशातून आपण 6 डिसेंबरला हा कार्यक्रम आपण करतो, शिवप्रताप दिन. आपण एक मर्दानी खेळ करतो आणि चौका चौकात तो पोवाडा मोठ्या आवाजात लावून पूर्ण तो पथनाट्य बसून आपण आपलेच काही धारकरी त्यात सहभाग घेतात. आपलेच धारकरी त्यात अफजलखान सुद्धा होतात. एक धारकरी असा होता की ज्याच्या हातावर जय शिवराय लिहिलं होतं, तो म्हणाला अरे अफजल खानाच्या हातावर जय शिवराय लिहिलं. कारण गरज अशी होती की ते आपल्याला लोकांना दाखवायचं होतं आणि म्हणाले बाबा तुला व्हायला लागेल. अरे असं काय, मी कट्टर शिवभक्त आहे. म्हटलं ठीक आहे म्हटलं महाराज आपल्याला मला पण म्हटलं आपल्याला दाखवताना कोणाला आता काय खरंच लांडे आणायचं काय म्हटलं पाडायला, आणि ते काय एवढ्या मोठ्या मनाचे नाही की मग ठीक आहे मैं होता मेरे को मारो मैं चिल्लाता अल्लाह अल्लाह, असं काय तर होणार नाहीये. मग त्याला म्हटलं तू हो वा. आणि तेव्हा सर्व झाले की आपलीच लोकं त्यात सहभागी घ्यायला लागले आणि ते फार छान व्हायला लागलं. पण हा कार्यक्रम आपण भविष्यामध्ये मुंबईत आपण दरवर्षी एका ठिकाणी करत होतो, आता 2 ठिकाणी करणार आहोत. भविष्यात हळूहळू हळू संपूर्ण मुंबईवर हे कार्यक्रम होतील असं आपण